हाय फ्रेंड्स, मी सुप्रिया उपासे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी मुळाक्षरे. तर मराठी मुळाक्षरांमध्ये स्वर आणि व्यंजन येतात. तर आता आपण पाहणार आहोत मराठी मुळाक्षरांमधील स्वर. ही स्वर कोणती आहेत, चला आपण पाहूया. तर मराठीमध्ये एकूण स्वर ही 14 आहेत. ती कोणती, आता आपण पाहूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. ही मराठीतील स्वर. ही सुरुवातीला एकूण 12 स्वर होती. आता त्यामध्ये ए आणि अ ही दोन स्वर ॲड केली, त्यामुळे सध्या आपल्या मराठीमध्ये एकूण 14 स्वर आहेत. तर ह्या दोन स्वरांचा उपयोग या दोन स्वर कसं काय ॲड झाली, तर आपल्या व्यवहारांमध्ये इंग्रजी शब्दांचा वापर फार मोठ्या प्रमाणात होतो, त्यामुळे ह्या दोन स्वरांना ॲड केलं गेलं आहे. उदाहरणाखातर आपण पाहूया बॅट. बॅट हा इंग्रजी वर्ड्स आहे. तर ब ला ही ॲची मात्रा लागते आणि त्यापासून बनतो बॅ. अशाच प्रकारे अ मध्ये सॉरी बॉलमध्ये अची मात्रा लागून बनतं बॉल. तर अशा आणि अशा अनेक शब्दांसाठी ह्या दोन स्वरांचा उपयोग होतो, म्हणून ह्या दोन स्वरांना ॲड केलं गेलं आहे. त्यामुळे सध्या मराठी मुळाक्षरांमधील स्वर हे एकूण 14 आहेत. आता आपण पाहणार आहोत व्यंजन. तर मराठीमध्ये एकूण 34 व्यंजन आहेत. एकूण 34 व्यंजने आहेत. ती कोणती? क, ख, ग, घ, ञ, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, त्यानंतर प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष आणि ञ अशी एकूण मराठीमधील 34 व्यंजने आहेत. आता या व्यंजनांना स्वरांची जी मात्रा किंवा जी चिन्हे लागून जी बनते त्याला बाराखडी असे म्हणतात. तर ती बाराखडी कशी बनते चला आता आपण पाहूया. आता या व्यंजनांना मी अशा ग्रुपमध्ये का लिहिलेलं आहे, तर तुम्ही मुलांनासुद्धा अशा ग्रुप करून लिहायला द्या. म्हणजे 5-5 अक्षरे एका वेळेला अभ्यासाला द्या. म्हणजे हा क पासून ञ पर्यंतचा एक ग्रुप, च पासून ञ पर्यंतचा एक ग्रुप, ट पासून न पर्यंतचा एक ग्रुप, थ पासून न पर्यंतचा, असा 5-5 वर्ड 5-5 अक्षर असे त्यांना दिली बाराखडीमधली, तर त्यांना ते लक्षात ठेवण्यासाठी आणि कोणत्या अक्षरानंतर कोणतं अक्षर येतं हे त्यांना लवकरात लवकर समजेल. त्यांना एकदाच तुम्ही बर्डन नका टाकू की क पासून ञ पर्यंत, त्यांना आधी असे 5 5 5चे ग्रुप द्या. अशा प्रकारे त्यांना 5 असं अशा प्रकारे लिहून दिलं की त्यांना ते लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल. आता आपण पाहणार आहोत स्वर आणि स्वरांची चिन्हे. ह्या व्यंजनांना जी स्वरांची चिन्हे किंवा स्वरांची मात्रा लागून जी बनते ती बाराखडी. तर आता ती स्वरांची चिन्हे कोणती आपण पाहूया. आता स्वरांची चिन्हे, स्वरांना लागून जी मात्रा असते त्यांना स्वरचिन्हे असे म्हणतात. जसं की अ, अला कोणत्याही प्रकारचे चिन्ह नाही किंवा मात्रा नाही आहे. त्यानंतर आ, अक्षराला एक काना बनतं आ. ई, ईची मात्रा किंवा ईचं चिन्ह पहिली वेलांटी, यालाच ऱ्हस्व वेलांटी देखील म्हणतात. दुसरी ई, ह्या ईची मात्रा त्याला आपण दीर्घ किंवा दुसरी वेलांटी असं म्हणतो. त्यानंतर उ, पहिला किंवा ऱ्हस्व उकार. त्यानंतर दुसरा उ, त्याला दीर्घ किंवा दुसरा उकार असं देखील म्हणतो.
त्यानंतर ए, अक्षरावरती एक मात्रा, त्याला एची मात्रा असं म्हणतात. ऐ, अक्षरावरती दोन मात्रे, दोन मात्रा, त्याला आपण ऐची मात्रा असं म्हणतो. ओ, अक्षराला एक काना आणि वरती एक मात्रा बनते औची मात्रा. औ, अक्षराला एक काना आणि वरती दोन मात्रे बनते औची मात्रा किंवा औचं चिन्ह. अम, अक्षरावरती एक अनुस्वार किंवा टिंब, त्याला म्हणतात अमचं चिन्ह किंवा अमचं मात्रा. आहा, अक्षराच्या बाजूला विसर्ग, ते असते अमचं चिन्ह. ॲ, अक्षरावरती अर्धा चंद्र, ती असते ॲची मात्रा. आणि अ, अक्षराला एक काना आणि वरती एक अर्धा चंद्र, ती असते औची मात्रा. अशा प्रकारे स्वरांची चिन्हे किंवा स्वरांची मात्रा, ह्या मात्रा लागून जी बनते तिला बाराखडी असे म्हणतात. व्यंजनांना ह्या मात्रा लागतात आणि त्यापासून बाराखडी असे बनते. उदाहरणार्थ आपण पाहूया क ची बाराखडी कशी बनते आपण ते पाहूया. क ची बाराखडी ही स्वरांची चिन्हे लागून कशी बनते ते आपण पाहूया. तर क ला अ ची मात्रा, अ ला कुठल्याही प्रकारची मात्रा नाही किंवा चिन्ह नाही म्हणून क. क ला आचं चिन्ह किंवा आची मात्रा, आची मात्रा कोणती आहे? अक्षराला एक काना. क ला <clears throat> आची मात्रा किंवा आचं चिन्ह काय? एक काना, म्हणून बनतो का. क ला ईची मात्रा, ही ई पहिली ई, त्याची वेलांटी कोणती आहे? पहिली किंवा ऱ्हस्व वेलांटी. या ईची मात्रा कोणती किंवा ह्या ईचं चिन्ह कोणतं आहे? तर हे, तर क ला हे चिन्ह लागून बनतं की.
त्यानंतर क ला दुसऱ्या ईची मात्रा, त्यालाच आपण दुसरी किंवा दीर्घ वेलांटी असं म्हणतो, की. क ला जी ऊची मात्रा लागते, पहिला उ किंवा ऱ्हस्व उकार, त्यापासून बनतं कु. क ला दुसऱ्या ऊची मात्रा, त्याला दीर्घ उकार असं म्हणतात, त्यापासून बनतो कु. क ला एची मात्रा, एची मात्रा काय? अक्षरावरती एक मात्रा, अक्षरावरती एक मात्रा म्हणजे क वरती एक मात्रा बनतो के. क ला ऐचं चिन्ह किंवा ऐची मात्रा कोणती? अक्षरावरती दोन मात्रा बनतं कै. अक्षरावरती क ला ओची मात्रा, ओची मात्रा किंवा ओचं चिन्ह कोणतं आहे? एक काना आणि वरती एक मात्रा बनतं को. क ला औची मात्रा, औची मात्रा किंवा औचं चिन्ह कोणतं आहे? तर एक काना आणि वरती दोन मात्रा बनतं कौ. क ला अमचं, अमचं कोणतं आहे चिन्ह किंवा मात्रा? क ला अमची मात्रा कम. क ला आची मात्रा, आची मात्रा कोणती आहे? तर दोन विसर्ग बनतं कहा. क ला ह्याची मात्रा, ह्याची मात्रा कोणती आहे? अर्धचंद्र बनतो कॅ. आणि क ला औची मात्रा कोणती आहे? एक काना आणि वरती एक अर्धचंद्र बनतो कॉ. अशा प्रकारे स्वर <clears throat> बाराखडी किंवा व्यंजनांना स्वरांची चिन्हे किंवा स्वरांची मात्रा लागून जी बनते तिलाच बाराखडी म्हणतात. क, का, की, की, कु, कू, के, कै, को, कौ, कम, कहा, कॅ आणि क अशा प्रकारे सर्व व्यंजनांना अशी स्वरांची चिन्हे लागून आपली बाराखडी म्हणजे चौदाखडी बनते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.